साल्हेर किल्ला पूर्ण सर करून या माथ्यावर येऊन पोहोचलोय. नेहमीप्रमाणे मी आलो आहे तुमच्यासाठी एक नवा किल्ला घेऊन आणि आज मी आलो आहे साल्हेर किल्ल्याला. आणि साल्हेर किल्ल्याला येण्यासाठी काल आम्ही रात्री आलो आणि साल्हेरवाडीतच, जे साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी गाव आहे, तर या साल्हेरवाडीतच आम्ही काल मुक्काम केला. आणि कल्याणी म्हणून हॉटेल आहे माझ्या मागे पाहत आहे, तर या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. तर या ठिकाणी तुम्हाला राहण्याची आणि खाण्याची एकदम उत्तम सोय केली जाते. तर ह्याचा मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला शेअर करतो. तर मित्रांनो, सुनीलचं आवडतोय, सुनील खूप टाइमपास करतोय ॲक्च्युली. आणि या बघा,
झालं झालं झालं.
5:30ला निघायचं होतं, 6:30 वाजले आता. चला, फायनली मित्रांनो ट्रेक सुरू झालेला आहे आणि माझ्या मागे जर आपण पाहताय तर आज हाच तो अवाढव्य साल्हेर किल्ला. या ठिकाणावरून आपल्याला परशुरामाचं मंदिर दिसतं. हे बघा, थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला.
गर्द झाडीतून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दगडात कोरलेली परशुरामाची ही सुरेख मूर्ती पाहायला मिळते. मित्रांनो, साल्हेर किल्ला हा सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच किल्ला असून हा नाशिक जिल्ह्याच्या बागलाण प्रांतामध्ये म्हणजेच सटाणा तालुक्यात आहे. नाशिक जिल्हा हा गिरिदुर्गांच्या बाबतीत अतिशय संपन्न असून या जिल्ह्यात एकूण 57 गिरिदुर्ग आहेत आणि यातील सर्वात जास्त किल्ले हे सटाणा तालुक्यातच आहे. साल्हेर किल्ल्याची उंची साधारण 1567 मीटर असून चढाईची श्रेणी मध्यम स्वरूपाची आहे. तसेच या किल्ल्याचे जवळचे गाव वाघांबे आणि साल्हेरवाडी असे आहे.
मित्रांनो, जवळजवळ अर्धा तास चालून आल्यानंतर या ठिकाणी या कात्यात कोरलेल्या काही पायऱ्या सुरू झाल्या आहेत. ॲक्च्युली या पायऱ्या खालपर्यंत असाव्यात, परंतु कालांतराने या पायऱ्या उद्ध्वस्त झाल्या असाव्यात. तर मित्रांनो, <clears throat> जसं ट्रेक चालू केलं आहे तशी सरळ चढाई आहे आणि वाट खूप दमछाक करणारी आहे. तरी तुम्ही जर या किल्ल्याला येत असाल तर जेवढं सकाळी निघता येईल तेवढं सकाळी निघा, कारण हा ट्रेक पण मोठा आहे आणि वाट पूर्ण चढायची आहे आणि दमछाक करणारी आहे.
या ठिकाणी आपल्याला किल्ल्याची तटबंदी पाहायला मिळते.
એ આ દર વખતે થાય કોન્ફિડન્સ, કૂતરા ઉપર આવે આવે ને આવે.
या ठिकाणी काही ट्रेकर्स बसलेत आणि हे सगळे रस्ता चुकले होते. गुजरात से हो क्या आप? यहाँ से कहाँ से चढ़े थे?
वहां से।
रास्ता भूल गए थे क्या?
तो मैं वहाँ से जाने वाले थे दूसरे रास्ते से, बाद में सोचा यहाँ से जाते तो वापस वहाँ से इधर आए।
मित्रांनो, कधी पण मोठ्या गड किल्ल्यावर तुम्ही येता ना, त्यामुळे रस्त्याची माहिती थोडी घ्या, गाववाल्यांकडनं घ्या किंवा मग सोबत एखादा गाईड ठेवा, जेणेकरून रस्ता भटकू नये. कारण जर मोठा ट्रेक असेल आणि तुम्ही रस्ता भटकला तर तुमचा स्टॅमिना वाया जाईल आणि वर चढायला पण तुम्हाला खूप त्रास होईल. या ठिकाणी किल्ल्याचं पहिलं प्रवेशद्वार लागले. या प्रवेशद्वाराची कमान अद्याप चांगल्या स्थितीमध्ये आहे.
पहिल्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला हे किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार लागले. या प्रवेशद्वाराची भिंत अजूनही चांगल्या अवस्थेत पाहायला मिळते. दुसऱ्या प्रवेशद्वारातून आत येताच लगेच हे तिसरे प्रवेशद्वार लागले. हे तिसरे प्रवेशद्वार पहिल्या आणि दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या तुलनेत अत्यंत भक्कम स्थितीत आपल्याला पाहायला मिळते. या प्रवेशद्वारावर कमळपुष्प व काही कोरीव नक्षीकाम पाहायला मिळते. तिसऱ्या प्रवेशद्वारातून वर आल्यानंतर असं वाटत होतं किल्ल्यावर पोहोचलोय, पण असं नाहीये, अजून वर जायचंय.
गडाचे संवर्धन करण्यासाठी या ठिकाणी ही क्रेन बसवण्यात आली आहे आणि या क्रेनद्वारेच अवजड सामानांची ने आण केली जाते. या ठिकाणी दगडात कोरून तयार केलेली ही हनुमानाची मूर्ती बसवलेली आहे.
मित्रांनो, पहिला टप्पा पार करून आता आम्ही निघलोय किल्ल्याच्या दुसऱ्या टप्प्यावरती आणि दुसरा टप्पा देखील तितकाच उंच आहे. तुम्हाला दुसऱ्या टप्प्याचा व्ह्यू दाखवतो. संपतच नाही किल्ला. दुसऱ्या टप्प्यावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कातळ पायऱ्या चालू होत होते आणि हे बघा काही ट्रेकर्स मंडळी खालून येत होते आणि हा बघा सुनील, याच्यामुळे सकाळी लेट झालं.
मीच तो मीच मीच.
चला. बापरे.
या ठिकाणी एक गुहा पाहायला मिळते. या गुहेचा वापर ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून संरक्षणासाठी केला जाऊ शकतो. या ठिकाणी कातळ पायऱ्यांच्या मधून एक जागा तयार केली आहे. या जागेतून पावसाचे पाणी खाली जाण्यासाठी ही उपाययोजना केली गेली असावी. या ठिकाणी किल्ल्याचे चौथे प्रवेशद्वार लागले. चौथ्या प्रवेशद्वारातून आत येताच किल्ल्याचे पाचवे प्रवेशद्वार लागले. प्रवेशद्वारातून आत येताच पहारेकऱ्यांची ही देवडी पाहायला मिळते.
पाचव्या प्रवेशद्वारातून काही अंतर चढून वर आल्यानंतर किल्ल्याचे हे सहावे प्रवेशद्वार लागले. या ठिकाणी गड संवर्धनाचे काम चालू असल्यामुळे वाळू आणि सिमेंटची पोती आणून ठेवलेली आहेत. सहाव्या प्रवेशद्वारातून वर येताच आम्हाला नाशिकच्या कलेक्टर साहेबांची भेट घडून आली.
वन विभागाचे काही अधिकारी पण आलेले आहेत सोबत, नाशिकचे कलेक्टर साहेब नॉनस्टॉप आलेले आहेत आणि ते डायरेक्ट शेवटच्या टप्प्यावर आलेले आहेत.
सुनीलनी मात्र फोटो काढायची संधी अजिबात सोडली नाही.
मित्रांनो, फायनली किल्ल्याच्या दुसऱ्या स्टेपवर आम्ही आलो आहे. तर रस्त्यामध्ये आपल्याला काही पाण्याच्या टाकावर पाहायला मिळतील, तर आपण ती पण पाहूयात आणि अजून काय वास्तू पाहायला मिळते ती पण पाहूयात.
या ठिकाणी काही उद्ध्वस्त बांधकामाचे अवशेष पाहायला मिळतात. सह्याद्री म्हणजेच स्वर्ग आणि हा स्वर्ग जेव्हा धुक्याने वेढला जातो तेव्हा तो आणखी भरून येतो. थोडे पुढे आल्यावर आयताकृती आकाराचे हे सुंदर टाक पाहायला मिळते. काही अंतरावरच पाण्याचे हे तलाव पाहायला मिळते. या तलावाचा आकार मोठा असून यातील पाणीसाठा भरपूर प्रमाणात आहे. तलावाच्या बाजूलाच पाण्याचे दोन टाके पाहायला मिळतात, परंतु या टाक्यातील पाणी पिण्यायोग्य नाही. पाण्याच्या टाकापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी उद्ध्वस्त अवस्थेमध्ये एक वाडा पाहायला मिळतो. या वाड्याला काही पायऱ्यासुद्धा आहे.
या तलावाच्या बाजूलाच आपल्याला या ठिकाणी रेणुका मातेचं मंदिर पाहायला मिळतंय.
रेणुका माता म्हणजेच परशुराम यांच्या मातोश्री आहेत.
या ठिकाणी दगडात कोरलेल्या काही वास्तू तसेच देवी देवतांच्या मूर्त्या, मंदिरे आपल्याला भग्न अवस्थेत पाहायला मिळतात. या सर्व ऐतिहासिक वास्तूंचे जतन करणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, अखेर आम्ही गडाच्या तिसऱ्या स्टेपवर येऊन पोहोचलोय. परशुराम मंदिराकडे जात असताना आपल्याला वाटेत ही भली मोठी गुहा पाहायला मिळते. या गुहेत बरेच गिर्यारोहक मुक्कामासाठी येत असतात. या गुहेत हनुमानाची ही सुंदर मूर्ती बसवण्यात आली आहे.
अखेर तिसरा टप्पा पार करून आम्ही आलेलो आहे गडाच्या चौथ्या टप्प्यावरती आणि हा आहे गडाचा चौथा टप्पा. आणि या चौथ्या टप्प्यावरनं आपल्याला हे जे मंदिर दिसतंय वरती, हेच परशुरामाचं मंदिर आहे आणि याच मंदिरात आम्ही निघालो आहे. परशुराम मंदिर म्हणजेच गडावरचा सर्वात उंच भाग आहे. तुम्हाला मी एक सांगतो की या किल्ल्यावर तुम्ही जर येत असाल तर पाण्याची कमीत कमी 2 ते 3 लिटर पाणी सोबत घेऊन या, कारण गडावर पाण्याची गैरसोय आहे. तुम्हाला गडावरचं पाणी जे टाकामध्ये आहे ते एवढं स्वच्छ मिळणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं पाणी स्वतः कॅरी करा. मित्रांनो, अखेर आम्ही आलेलो आहे साल्हेर किल्ल्याच्या सर्वात उंच भागावर. म्हणजेच हे बघा, माझ्या मागे जे दिसतंय तुम्हाला ते परशुरामाचं मंदिर आहे आणि बऱ्याच दिवसापासून भंगलेलं आमचं स्वप्न आज पूर्ण झालंय. तर आज खूप आनंद होतोय की बऱ्याच दिवसापासून चाललेला प्लॅन आज सक्सेसफुली आम्ही कंप्लीट केला आहे आणि साल्हेर किल्ला पूर्ण सर करून या माथ्यावर येऊन पोहोचलोय.
मित्रांनो, परशुरामाच्या मंदिराचं एक कथा आहे. तर कथा ती अशी आहे की ज्यावेळेस परशुरामाने जग जिंकलं होतं आणि ते दान म्हणून दिलं होतं, त्यानंतर परशुरामाने स्वतःला जागा मिळवण्यासाठी जो बाण मारला तो याच जागेवरनं मारला होता आणि तो बाण मारून समुद्राचं पाणी पुढे ढकललं आणि स्वतःसाठी जी जागा तयार केली ती जागा म्हणजेच कोकणचा परिसर होता. तर अशी ही कथा आहे परशुरामाची. वन अधिकारी हे सुद्धा आलेले आहेत, त्यासोबत कलेक्टर साहेब, हॅट्स ऑफ you sir, तुमच्याकडनं प्रेरणा घ्यायला हवी सगळ्यांनी. तुम्ही जर सर करू शकता तर मला वाटतं प्रत्येकाने सर केलं पाहिजे. तर सर खरंच हॅट्स ऑफ you.
साल्हेरगड हा परशुरामाची तपोभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. जिंकलेल्या पृथ्वीचे दान करून स्वतःसाठी भूमी मिळवण्यासाठी सागराला मागे हटवायला त्यांनी बाण सोडला तो याच भूमीवरून, अशी लोकांची श्रद्धा आहे. पौराणिक स्थान असलेल्या साल्हेरचे शिवकालीन इतिहासातील देखील महत्त्वाचे स्थान आहे ते येथे झालेल्या प्रसिद्ध लढाईमुळे. शिवरायांनी 1671मध्ये बागलान मोहीम काढली आणि साल्हेर किल्ला जिंकून घेतला. त्या मोहिमेची वार्ता दिल्लीच्या पातशहाला मिळाली. ते ऐकून पातशाह कष्टी झाला आणि म्हणाला, काय इलाज करावा? लाख लाख घोड्याचे सुभे रवाना केले, ते बुडवले, नामोहरम होऊन आले, आता कोण पाठवावे? तेव्हा पातशाने शिवाजी जोवर जिवंत तोवर दिल्ली आपण सोडित नाही असा विचार केला आणि इखलास खान व बहलोल खान याच बोलून 20,000 स्वरांनीशी साल्हेरीस रवाना केले. मग इखलास खानाने येऊन साल्हेरला वेढा घातला. हे वर्तमान जेव्हा राजांना कळले तेव्हा मोगलाईत पाठवलेले आपले सरनोबत प्रतापरावांना जासुदाकरवी कळविले, तुम्ही लष्कर घेऊन साल्हेरीस जाऊन बेलोल खानास धारून चालविणे आणि कोकणातून मोरोपंत पेशव्यांनाही हशमनिशी रवाना केले. हे इकडून येतील, तुम्हीही वरघाटी कोकणातून येणे, असे दुतर्फा चालून येऊन गनिमास गर्दीस मिळवणे अशी पत्रे पाठवली. त्याप्रमाणे एकीकडून प्रतापराव तर दुसरीकडून पेशवे उभयता साल्हेरीस आले आणि मोठे युद्ध झाले.
सभासद बखरीत याचा उल्लेख पुढीलप्रमाणे आढळतो. 4 प्रहर दिवस युद्ध झाले. मोगल, पठाण, रजपूत, तोफांचे हत्ती, उंट आराबा घालून युद्ध झाले. युद्ध होताच पृथ्वीचा धुराळा असा उडाला की 3 कोश औरस चौरस आपले व परके लोक माणूस दिसत नव्हते. हत्ती रणास आले. दुतर्फा 10,000 माणसे मुर्दा झाले. पूर वाहिले, रक्ताचे चिखल झाले, त्यामध्ये ऋतू लाभले. असा कर्दम झाला. मराठ्यांनी इखलास खान आणि बेलोल खानाचा पाडाव केला. युद्धात प्रचंड प्रमाणावर हानी झाली. या युद्धात शिवरायांच्या 1,20,000 सैन्यांचा समावेश होता. त्यापैकी 10,000 माणसे कामीस आली. 6,000 घोडे, 6,000 उंट, 125 हत्ती तसेच खजिना अशी अफाट मालमत्ता शिवरायांच्या हाती आली. या युद्धात मावळ्यांनी पराक्रमाची शर्त केली. मोरोपंत पेशवे आणि प्रतापराव सरनोबत यांनी आणीबाणी केली. सूर्यराव काकडे यांना पराक्रम गाजवताना आपला देह ठेवावा लागला. ते तोफेचा गोळा लागून पडले. सूर्यराव काही सामान्य योद्धा नव्हे. भारतीय जैसा कर्णयोद्धा त्याचा प्रतिमेचा असा शूर पडला. विजयाची बातमी शिवरायांकडे गेली. राजे खूप खुश झाले. खबर घेऊन आलेल्या जासुदांना सोन्याची कडी आणि प्रतापराव सरनोबत, मोरोपंत पेशवे, आनंदराव, व्यंकोजी पंत यांना अपार बक्षीस आणि द्रव्य देण्यात आले.